बघा, दलदल आहे, काच खडगा येते, प्रत्येक पावला पावलाला येणारं संकट आहे. मग ह्या संसारातून ही कुठं तर आपल्याला बाहेर पडायचं आहे. बघा, मनाचा निश्चय तिथं झाला पाहिजे की आपण ह्याच्यातून बाहेर पडायचं आहे. मग आता ह्याच्यातून बाहेर पडत असताना शंका येते मनाला की बाबा रे, देव मला कुठे विसरलाय वाटतं, देवाची कृपादृष्टी माझ्यावर का नाही? पण का नाही ह्याचं आत्मपरीक्षण स्वतः आपण करून घ्यायला लागणार. कारण त्या भगवंताची कृपादृष्टी आपल्या मिळवायची असेल तर तो मार्ग आपल्याला सरळ मार्ग पाहिजे. लौकिकदृष्ट्या परमार्थ करून तो मार्ग सापडत नाही. निस्वार्थ सर्व भावे त्या देवाला जर भजलो तर देव आपल्या कृपादृष्टी करायला काही सुद्धा अडचण नाही, कारण तो कृपा करायसाठीच आहे.